मध्ये काल एअर इंडियाचं विमान कोसळून मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली. जे प्रवासी या विमानात प्रवास करत होते, तसंच विमान ज्या इमारतीवर कोसळलं तिकडचे देखील विद्यार्थी गंभीर जखमी झाले. या घटनेवर अनेक लोक आपापली मतं मांडतायत, पण नक्की काय टेक्निकल फॉल्ट्स येऊ शकतात किंवा काय संभाव्य परिस्थिती असू शकते हे जाणून घेतलंय एका फ्लाईट स्टिम्युलेटरमधनं फ्लाईट पायलट पुष्कर शेलार आणि निवृत्त स्क्वॉड्रॉन लीडर अजय परांजपे यांच्याकडनं आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
अहमदाबादमध्ये काल विमान जे कोसळलं त्यानंतर अख्खं राज्य हादरून गे गेलेलं पाहायला मिळालं आणि त्यामध्ये जवळपास दोनशे एक्केचाळीस जण यांचा मृत्यू झालेला आहे. आणि ही जेव्हा घटना झाली त्यानंतर अनेक लोक असे होते की बऱ्याच गोष्टी बोलल्या जात होत्या की काही टेक्निकल फॉल्ट आहे, काही पायलटची चूक आहे असं म्हणतात, अशा बऱ्याच गोष्टी बोलल्या जात होतात. पण नक्की काय टेक्निकल फॉल्ट येऊ शकतो हे जाणून घेण्यासाठी आत्ता एक सिम्युलेटर जे सेटअप आहे तिकडे आलेली आहे. माझ्यासोबत ट्रेंड पायलट पुष्कर शेलार आहेत, ते आपल्याला सगळ्या या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती सांगतील. सर, आपण काल सगळी जी घटना बघितली, काय झालं, त्याच्यात टेक्निकल एरर्स भरपूर असू शकतात, त्याच्यावरती समिती देखील नेमण्यात आलेली आहे. तर त्या टेक्निकल साईडमध्ये जायच्या आधी सगळ्यात पहिले हा कॉकपिट कसा असतो आणि नक्की कुठे काय इंडिकेशन्स असतात, कुठे काय डिस्प्ले केलं जातं हे थोडंसं सविस्तर सांगा.
राईट. सो बेसिकली सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे तुमचे हे ते थ्रॉटल्स. थ्रॉटल्स म्हणजे बेसिकली तुम्हाला जसं आपल्या गाडीमध्ये पॉवर मिळते तसं एअरक्राफ्टला इथून पॉवर मिळते. थ्रस्ट लिव्हर्स झाले आपले. हे झालं आपलं फ्लॅप्स कंट्रोल. फ्लॅप्स म्हणजे बेसिकली काय की एक विंगमधून एक पार्ट असा एक्सटेंड होतो ज्याच्यामुळे आपल्याला मॅक्झिमम एअरक्राफ्ट लिफ्ट प्रोड्यूस करते. सो आपल्याला शॉर्टर डिस्टन्स लागतं टेक ऑफ करण्यासाठी, एअरबॉर्न होण्यासाठी, राईट. सो फ्लॅप्स आपल्याला स्लो स्पीडवरती किंवा लो स्पीडवरती आपल्याला फ्लाय करायला हेल्प करतं किंवा आपण लँडिंगच्या वेळेस स्लो डाऊन करण्यासाठी आपण फ्लॅप्स यूज करतो. सो फ्लॅप्स खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. हे आपले थ्रॉटल्स आहेत, राईट. हे आपलं आहे landing landing gear lever, right. So landing gear lever म्हणजे जसं टेक ऑफ आपण केल्यानंतर आपण पॉझिटिव्ह क्लाइम जेव्हा इकडे बघतो की एअरक्राफ्टनी एक बेसिकली पॉझिटिव्ह क्लाइम होत आहे, राईट. सो त्यानंतर आपण पॉझिटिव्ह क्लाइम गिअर अप करणार, म्हणजे चाकं बेसिकली आतमध्ये जाणार. का जाणार? कारण जर आपण खाली ठेवले तर एअरक्राफ्टमध्ये ड्रॅग अजून वाढेल आणि आपण प्रॉपर बेसिकली लिफ्ट जनरेट होणार नाही आणि स्पीड वाढणार नाही. सो आपण लँडिंग गिअर अप करणार, राईट. सो हे याला पी एफ डी म्हणतात, प्रायमरी फ्लाईट डिस्प्ले. ह्याच्यावरती आपल्याला एअर स्पीड कळतो एअरक्राफ्टचा की काय स्पीड आहे आपल्या एअरक्राफ्टचा. यामध्ये ऑल्टिट्यूडही कळत आहे, यामध्ये किती फीट पर मिनिट आपण क्लाइम्ब करतोय, डिसेंड करतोय, याबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन कळतीये. याच्यामध्ये आपलं एअरक्राफ्ट किती रोल झालंय, किती पिच होतंय आपण, या सगळ्या गोष्टी कळतात. हे सगळ्यात मेन आहेत. आणि हे नॅव्हिगेशन डिस्प्ले आहे, ह्याच्यामुळे आपल्याला आपण नॅव्हिगेट करू शकतो, कुठे चाललोय, काय आपली पोझिशन आहे, या सगळ्या गोष्टी कळतात. आपली डिरेक्शन काय आहे ते कळतं इथे. आणि हा तुमचा अ, याच्यामध्ये तुम्हाला सगळे तुमचे स्पीड्स, तुमचे हेडिंग्स, तुमचे ऑल्टिट्यूड हे तुम्ही सेट करू शकता आणि याच्यामध्ये तुमचे ऑटो पायलट काही स्विचेस आहेत. सो हे मेन आहे. जे जसा सेटअप या साईडला आहे तसा सेम सेटअप त्या साईडलाही आहे.
को पायलटच्या जागी.
को पायलटच्या साईडला पण बेसिकली आहे. सो असं एक बेसिक आहे. आणि याच्यामध्ये अ, तुम्हाला सगळे तुमचे इंजिनचे गेजेस, तुमचे चेकलिस्ट किंवा काही मॅलफंक्शन झालं तर याच्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला कळतील, राईट? सो प्रत्येक एअरक्राफ्टच्या वेगवेगळ्या अ, ठिकाणची इन्फॉर्मेशन तुम्हाला याच्यावर कळेल, राईट? जसं तुमचे फ्लाईट कंट्रोल, तुमचं फ्युलचं क्वांटिटी किंवा हायड्रॉलिक्स किंवा इलेक्ट्रिकल गोष्टी काय आहेत, एअर कंडिशनिंगचं काय, या ओव्हरऑल तुम्हाला गोष्टी याच्यामध्ये सगळ्या मिळतील. ओव्हरहेडमध्ये पण सिमिलर वेगवेगळ्या गोष्टी आहेत, लाईट्स आणि सीट बेल्ट साईन्स, या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल थोडक्यात अ, सो- सा- सोप्या भाषेत सांगायचं झालं तर असं आहे.
हे एक हां हे एक बेसिक आहे, बॉडी, मेन बॉडी, ब्रेन आपण म्हणू शकतो एखाद्या विमानाची.
राईट.
तर आता तुम्ही मगाशी दोन महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केला, एक म्हणजे लँडिंग गिअर आणि दुसरं फ्लॅप्स. या दोन्ही गोष्टींचं एव काय महत्त्व आहे? कारण जे मी मगाशी म्हणलं, जेव्हा मी सुरुवात केली या गोष्टीला तेव्हा मी म्हणलं की अनेक गोष्टी याबद्दल बोलल्या जात होत्या की फ्लॅप्सचं थोडंसं जे काही समीकरण असतं ते चुकलं, दुसरं म्हणजे की लँडिंग गिअर वर का नव्हता पूर्ण झालेला. तर काय पॉसिबिलिटीज त्याच्या असू शकतात, काय संभाव्य गोष्टी तिथे असू शकतात, घडल्या असू शकतात? आपण असं म्हणत नाही की याच गोष्टी घडल्या आहेत, पण काय असू शकतं? कारण भरपूर गोष्टी बोलल्या जातात आणि आज तुम्ही एक पायलट म्हणून, कमर्शियल लायसन्स पायलट म्हणून काय तुम्हाला वाटतं की पॉसिबिलिटीज असतात?
सो बेसिकली सगळे पायलट जे आहेत ते एकदम वेल ट्रेंड असतात आणि प्रत्येक इमर्जन्सीसाठी त्यांना ट्रेन केलं जातं, राईट? सो या केसमध्ये बेसिकली फ्लॅप्सबद्दल जसं तुम्ही मला बोललात, फ्लॅप्स आणि लँडिंग गिअर्स, राईट? फ्लॅप्स काय करतं बेसिकली की तुम्हाला, मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे की फ्लॅप्स तुम्हाला स्लो स्पीड्सवरती फ्लाय करण्यासाठी, स्लो डाऊन करण्यासाठी किंवा फ्लॅप्स जेव्हा आपण ॲड करतो तेव्हा आपली एअरक्राफ्ट खूप जास्त लिफ्ट जनरेट करतं, राईट? सो टेक ऑफच्या करण्याच्या आधी आपण काही चेकलिस्ट फॉलो करतो तेव्हा आपण ऑलरेडी फ्लॅप्स सेट केलेले असतात, राईट? सो फ्लॅपची सेटिंग कशी डिसाईड होते की आजचं आपलं वेट काय, करंट वेदर कंडिशन्स काय, या सगळ्या गोष्टी आपण अ, विचारात घेऊन मग आपली एक फ्लॅप सेटिंग ठरवली जाते आणि ती आपण फ्लॅप सेटिंग ठेवून मग आपण टेक ऑफ करतो. आणि after take off take off नंतर एका पर्टिक्युलर ऑल्टिट्यूडवरती आपण फ्लॅप्स परत रिट्रॅक्ट करायला चालू करतो. सो एक पर्टिक्युलर स्पीड गेन करण्यासाठी, राईट? सो लँडिंग, राईट,
आणि मग एक, सॉरी तुम्हाला इंटरप्ट करते, पण कालचे कालची जी घटना झाली त्याच्यामध्ये नेमकं या फ्लॅप्सचं काय झालेलं असावं? कारण आज बरेच जण फ्लॅप्सच्या ह्याच्यावरती रिट्रॅक्शनवरती पण बोलतायत आणि त्यासोबतच लँडिंग गिअर जो तिथे होता, दिस व्हिजिबल होता त्या सगळ्या व्हिडिओज आणि फोटोजमध्ये दिसत होता, त्याच्यावरती काय नेमकं झालं असू शकतं
मी जिथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये लँडिंग गिअर्स येस खाली दिसत होते किंवा एक्झॅक्टली त्यावेळेस काय झालं, पायलट्स काय ते डील करत होते ते आपण सांगू शकत नाही, त्यांनाच माहिती आहे, राईट?
ते तर आपण सांगू शकत नाही.
ते पण एकदम वेल ट्रेंड होते. जेवढ्या काही गोष्टी टेक्निकल एररमध्ये कुठला तरी पॉवर लॉस झाला, जे पण आपण बघितलं इंजिन्सचे पॉवर लॉस झालेलं जोपर्यंत आपण बघितलं तेवढंच दिसत होतं.
त्यातला टेक्निकल एरर काय असू शकतो?
आता ते का झालं, कशामुळे झालं एक्झॅक्टली माहित नाही. लँडिंग गिअर का वर नव्हता हेही माहित नाही.
सो युजली लँडिंग गिअर आपण वर केव्हा करतो? जेव्हा आपल्याला पॉझिटिव्ह क्लाइम आपल्या पी एफ डी वरती दिसतं की पॉझिटिव्ह क्लाइम झाला आणि मग आपण चाक वर घेतो. पण ते झालं नाही झालं, एक्झॅक्टली काय झालं ते अजून इन्व्हेस्टिगेशन पेंडिंग आहे. सो आपल्याला माहीत नाही की एक्झॅक्टली त्या दिवशी काय झालं असावं की फ्लॅप सोबत आणि लँडिंग गिअर सोबत.
आता हे जेव्हा टेक ऑफ झालं विमान, काही सेकंदात म्हणजे तीस अडतीस सेकंदामध्ये हे सगळं जे घडायचं ते झालं, जे दुर्दैवी होतं. पण अशा वेळेस जेव्हा एका कमी उंचीवरती जेव्हा विमान असतं तेव्हा ॲज अ पायलट त्याच्यात जेव्हा तुम्ही मेडे म्हणतात, अशी काही इमर्जन्सी आल्यानंतर ते नेमकं कॉल काय असतो, त्याच्यावरती पुढे ए टी सी कसं तुम्हाला प्रत्युत्तर देतं आणि त्यासोबत जसं मी म्हणलं की अशा एवढं जर कमी उंचीवरती असेल तर त्याचं काय रिस्पॉन्स देता येतो किंवा त्याच्यावरती काय ॲक्शन घेता येते पायलट म्हणून?
सो मेडे मेडे हा कॉल जर आपण कुठल्या एकदम इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये असेल तेव्हाच मेडे मेडे कॉल दिला जातो. जेव्हा पण आपण फ्लाय करत असतो तेव्हा प्रत्येक वेळेस आपण एअर ट्रॅफिक कंट्रोलरशी कॉन्टॅक्टमध्ये असतो, राईट? सो जे पण काही मालफंक्शन्स होतात किंवा काय होतात, ते सिच्युएशन असेस पायलट्स पहिले करतात. They are trained for that. त्याला प्रॉपर ट्रेन केलेलं असतं, पायलट्सला प्रॉपर प्रशिक्षण दिलेलं असतं. सो ते असेस केल्यानंतर जर वाटतं की बियॉन्ड कंट्रोल आहे आणि इमिडिएट असिस्टन्स मला रिक्वायर्ड आहे, राईट? सो मी माझ्या एअर ट्रॅफिक कंट्रोलला बेसिकली सांगतो की Mayday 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 Mayday, फ्लाईटचा number आणि नेचर ऑफ इमर्जन्सी काय बेसिकली हे त्याला कळवतो, सो that तो तुम्हाला हायेस्ट प्रायोरिटीवर टाकतो आणि तुमच्या एअरस्पेसमध्ये किती एअरक्राफ्ट फ्लाय करतात, काय करतात, त्यांना सगळ्यांना डायव्हर्ट करणार. इमर्जन्सी सर्व्हिसेस जेवढ्या पण सगळे अलर्ट होतील, अँब्युलन्स झाली किंवा या सगळ्या गोष्टी, ओव्हरऑल सगळंच पूर्ण त्याची काळजी घेतली जाईल आणि तुम्हाला हायेस्ट प्रायोरिटीवर टाकलं जाईल. सो मेडे कॉल तेव्हाच झालं दिला जातो जेव्हा एकदम गोष्टी तुमच्या बियॉन्ड कंट्रोल जातात आणि तेव्हा तुम्हाला हायेस्ट प्रायोरिटी हवी असते.
हम्म.
सो त्या टाइमला आणि या केसमध्ये तुम्ही एकदम, सो बेसिकली ते एअरक्राफ्ट जे होतं ते खूप जास्ती ग्राउंडच्या क्लोज होतं, राईट? सो त्यांच्याकडे खूप कमी वेळ होता की ते रिॲक्ट करून पटकन गोष्टी करतात.
हां.
आता एक्झॅक्टली काय झालं तर ते आपल्याला माहीत नाही, ते तर कळेलच आपल्याला, बट खूप कमी सेकंड होते. हेच जर त्यांच्याकडे ऑल्टिट्यूड असतं तर त्यांच्याकडे जास्ती वेळ मिळाला असता की विचार करतील की डायव्हर्ट करता येईल, काय करता येईल किंवा काय नाही, यावरती ते जास्ती विचार करू शकले असते.
बरं, मला ह्याच्यावरती असं अजून एक प्रश्न आहे खरं तर, की जेव्हा अशी कुठली आपत्कालीन परिस्थिती येते तर त्या तेव्हा या सगळ्या बटन्सपैकी किंवा या हे जे सगळं ऑपरेशनल जो तुमचा डॅशबोर्ड आपण म्हणू शकतो त्याच्यावरती कुठले मेन लाईट्स आहेत ते ब्लिंक होतात ज्याच्यामुळे तुम्हाला कळतं की आता इमर्जन्सी आहे किंवा तिथे काहीतरी टेक्निकल एरर आहे?
राईट. सो ह्या बेसिकली मेन स्क्रीनवरती तुम्हाला सगळे तुमचे काही मालफंक्शन झालेत किंवा काय आहे ते कळतं. इथे परत मास्टर कॉशनवरती तुम्हाला वॉर्निंग्स येतात, राईट? आणि तुमची चेकलिस्ट असते, इंजिन फायर आहे, इंजिन फेल्युअर आहे, पॉवर लॉस आहे, की प्रत्येक गोष्टीसाठी एक चेकलिस्ट ठरलेली आहे आणि त्यासाठी पायलट्सला प्रॉपर प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे, राईट? सो त्या चेकलिस्टचा यूज करून पायलट्स ती इमर्जन्सीवरती काउंटर करण्याचा ट्राय करतात.
ओके. आणि अ, आता एक खरं तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे तुमच्यासाठी की अ, जे एअरक्राफ्ट होतं त्याच्यामध्ये जवळपास एक एक लाख अ, हून अधिक लिटर पेट्रोल होतं, तर त्यांनी अजून गोष्टी कॅटलाइज झाल्या का? कारण कुठे ना कुठेतरी फ्युएल थोडंसं कमी असतं तर एवढा मोठा अ, त्याचा ब्लास्ट किंवा एवढा मोठा स्फोट झाला नसता, असं काही त्याच्यात असतं का?
ॲब्सोल्युटली, पण एक्झॅक्टली किती फ्युल होतं, काय होतं ते तर अजून आपल्याला माहीत नाहीये. बट he flight Mumbai to London जाणार होती, सो I am assuming की त्यांच्याकडे इनफ फ्युल असणार आहे, चांगलं फ्युल असणार आहे, गुड क्वालिटी, बरोबर, त्यांच्याकडे गुड अमाऊंट ऑफ फ्युल असणार आहे.
हो, एक लाख पंचवीस हजार लिटर अ, पेट्रोल होतं. हां.
सो पण जेवढ्या व्हिडिओमध्ये बघितलं तेव्हा असं तरी वाटत नव्हतं की तिथे कुठे आग तेव्हा लागलेली होती. पण त्यानंतर जे आपण बघितलं ते खूप दुर् दुर्दैवी झालं.
हम्म.
So Yes,
okay. अ, हे तर झालंच, पण आता या सगळ्या ह्याच्यावरती एक कमिटी आहे. डी जी सी ए नेहमी एक कमिटी अ, बसवते, त्याच्याबद्दल सखोल अशी अ, चौकशी होते आणि त्या चौकशीतून अ, चौकशीतून अजून बऱ्याचशा बाबी हे देखील समोर येतात. ब्लॅक बॉक्स नावाचं एक अ, गोष्ट असते, ती प्रत्येक अ, फ्लाईटमध्ये असते. त्याच्यामध्ये जे वेगवेगळे रेकॉर्डिंग्ज असतात, मग ते अ, फ्ल- जे पायलट असतात त्याचं अनाऊन्समेंटचं रेकॉर्डिंग असू दे किंवा अनेक जे इतर रेकॉर्डिंग्ज असतात ते सगळे त्याच्यामध्ये असतात. तर नेमकं हे ब्लॅक बॉक्स किती इम्पॉर्टंट आहे, किती महत्त्वाचं आहे हे सांगण्यासाठी माझ्यासोबत आत्ता निवृत्त स्क्वॉड लीडर अजय परांजपे सर आहेत. सर, तुमचं स्वागत आहे एन डी टी व्ही मराठीमध्ये. अ, दुर्दैवाने तुम्ही एका अशा समितीचे अ, समितीमध्ये सहभागी होतात की ज्याच्यामध्ये अ, एका फेटल क्रॅश लँड जे झालं त्याचं चौकशी होती जेव्हा तुम्ही अ, वायुदलात होता. तर नेमकी ह्याची सगळी प्रोसेस काय असते?
सो तुम्ही बरोबर सांगितलं. फक्त एक अ, अ, हे सांगू इच्छितो की अ, हे कारण समजण्यासाठी दोन गोष्टी वापरल्या जातात. एक ज्याला ब्लॅक बॉक्स म्हणलं जातं, जे की खरं तर ऑरेंज असतं कलरमध्ये, पण त्याला ब्लॅक बॉक्स म्हणलं जातं, आणि दुसरं असतो cockpit voice recorder.
हम्म.
So black box काय करतो, फक्त सगळे जे पॅरामीटर्स आहेत ते रेकॉर्ड करतो, वेरेज जो कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आहे तो आवाज रेकॉर्ड करतो.
हम्म. हम्म.
तर ह्या दोन गोष्टी जेव्हा त्या काढल्या जातात तेव्हा त्या दोघांना अलाईन केलं जातं एका कॉमन टाइम स्केलवर, की पायलट अरे अमुक बोलतोय आणि त्यावेळेला विमानाचे पॅरामीटर काय आहेत, तो जर म्हणला की अरे मी खाली चाललोय तर त्यावेळेला हाईट किती होती, ह्या दोन गोष्टींचं अलाइनमेंट करून हे प्रयत्न कर केला जातो की कशामुळे ही दुर्घटना घडली असेल.
हम्म. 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 अच्छा, जर तो जो ब्लॅक बॉक्स आहे की जो खरं ॲक्च्युली ऑरेंज कलरचा असतो, तर नेमकं ते कशापासून बनवलं गेलं असतं? कारण आता आपण बघतो की कालचीच जर घटना आपण घेतली तर त्याच्यामध्ये जी क्रॅश लँड होतं अ, त्याच्यामध्ये अशा काही परिस्थिती असतात, जसं काल मोठा स्फोट झाला जेव्हा ते क्रॅश झाले का हॉस्टेलच्या बिल्डिंगवरती, तर अशा परिस्थितींमध्ये तो ब्लॅक बॉक्स जो आहे तो तसाच राहतो का? आणि बाकीचे आता काही हे सपोज क्रॅश लँड झालं, काही ठिकाणी समुद्रात लँड करावं लागतं, अशा अनेक घटना असतात. तर त्या परिस्थितींमध्ये काय नेमकं झालं तिकडे हे जाणून घेण्यासाठी ब्लॅक बॉक्स त्या रीत्याने तयार केला जातो का?
अगदी बरोबर. ब्लॅक बॉक्स आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर ह्याची स्पेशल निर्मिती होते आणि हे माहीत असतं की ह्याचा उपयोग जास्त करून तेव्हाच होणार आहे जेव्हा एक अन अनफॉर्च्युनेट क्रॅश असतो. तर हे खूप म्हणजे जवळजवळ सात आठशे किंवा त्याच्या वरच्या डिग्रीजपर्यंत त्यांना काही होणार नाही. किंवा जसं तुम्ही बरोबर सांगितलं की पाण्यात जर विमान पडलं तर तो जर ब्लॅक बॉक्स खाली गेला पाण्याच्या, तर पाण्याच्या दबावामुळे त्याला काही त्रास होता कामा नये. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा क्रॅश होतो तेव्हा मोठा इम्पॅक्ट होतो, तर त्या झटक्यांनी सुद्धा त्याला काही त्रास होऊ नये, अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये हे केले जातात, त्याचं टेस्टिंग होतं. कारण एकदा जर तो डेटा गेला तर मग तुम्हाला कळायला खूप कठीण होईल की काय झालं. सो अगदी बरोबर आहे तुमचं की ते त्याला खूप डिझाईन स्पेसिफिक केलं जातं. आणि जे मी ऑरेंज कलर म्हटलं की जरी त्याला ब्लॅक बॉक्स म्हणतात, ऑरेंज कलर असण्याचं सुद्धा एक रिझन आहे की कुठे जंगलात वगैरे जर पडलं, आता विमान पडलं आणि ते उडून बाहेर पडले ब्लॅक बॉक्स, तर मग तो सापडणार कसा? त्यामुळे तो ऑरेंज कलर हा आपल्या म्हणजे नेचरमध्ये हा कॉमन कलर नाहीये, त्यामुळे तो पटकन आपल्याला दिसेल कॉन्ट्रास्टमध्ये, म्हणून त्याला ऑरेंज कलर केला जातो.
ओके सर, आता दोन प्रोटोकॉल्स आणि चेक्सचा प्रश्न आहे की आता आपण बघितलं हे सगळं, मग अशी पायलटनी पण सांगितलं आपल्याला की सगळे चेकिंग होतात वगैरे. आता हा खूप कॉमन प्रश्न आहे की जे प्रोटोकॉल्स आणि चेक्स होतात ते तर कंपल्सरी असतात, पण आता अनेकांना प्रश्न हा पडला की टेक ऑफ झाल्याच्या पा काही सेकंदात, मिनटं पण नाही, काही सेकंदात ही गोष्ट घडली, तर मग जे प्री चेकअप्स आणि प्रोटोकॉल्स असतात ते पूर्ण झाले नव्हते का, किंवा तेव्हा काही गोष्ट तिकडे आढळून आली नाही का, किंवा काही टेक्निकल फॉल्ट तेव्हा आढळून आला नाही का?
आता खरं हे आढळून आलं का नाही सांगणं खूप कठीण आहे आणि हीच गोष्ट ती समिती फाइंड आउट करते. पण इन जनरल मी सांगू शकतो की जसं आपली वाहनं असतात किंवा ह्याचं जे चेकअप असतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त थरो चेक्स असतात जे टेक्निकल टीम करते, त्याच्यानंतर पायलट्स पण काही त्यातले चेक्स करतात. तर आणि त्यांच्या they are accountable for it. म्हणजे असं नाही की मी चेक केला किंवा नाही, त्याच्यावर सही असते आणि त्याला लिगल हे असतं. त्यामुळे एक एव्हिएशनमध्ये प्रचंड डिसिप्लिन असतं कामाचं की ज्याच्यामुळे, कारण ही एकदा चूक झाली की त्याला टर्न बॅक नाही. त्यामुळे मी असं म्हणेन माझ्या अनुभवातनं की ह्याच्यात काही असं कोणी केलं असेल असं मला वाटत नाही.
मुळातल्या बेसिक ट्रेनिंगमध्ये सुद्धा खूप एम्फसाईज केलं जातं टेक्निकल माणसांना आणि शिवाय पायलट्सना की हे एक फील्ड आहे की ज्याच्यामध्ये गाडी साईडला लावता येत नाही, त्यामुळे हां.
हो. अ, आणि सर, अ, ही जी सगळी समिती असते त्याचं त्या त्या समितीच्या चौकशीचा प्रोटोकॉल तो कसा असतो, कशी समिती या गोष्टींकडे अ, बघते आणि कसं ते होतं? कारण तुम्ही त्या अ, समितीचा एका काळी भाग होता जेव्हा एक असंच क्रॅश लँड झालं होतं, तर तेव्हा कशी ही सगळी प्रोसेस असते आणि त्यानंतर जे ब्लॅक बॉक्सचा जो डेटा आहे तो रिट्रीव्ह करायला अ, काय कालावधी असतो?
सो पहिला प्रश्न होता तुमचा समितीच्या फंक्शनिंगबद्दल. त्याच्यामध्ये असं असतं की त्या समितीमध्ये एक जो व्यक्ती असतो कमिटीचा हेड, त्याला हे असे एअर क्रॅश इन्व्हेस्टिगेशन कसे करायचे ह्याचं खूप डिटेलमध्ये ट्रेनिंग दिलेलं असतं. त्यामुळे त्यांना एक हे अंदाज असतो की कसं ह्या गोष्टीबद्दल आपण एन्क्वायरी करावी. त्याच्याबरोबर त्या विमानाचे जे विमानचालक असतात, जे त्या विमानावर निपुण आहेत, त्यांना पण घेतलं जातं. टेक्निकल माणसाला घेतलं जातं, कारण त्याला त्या विमानाचे टेक्निकल गोष्टी माहीत असतात. त्यामुळे अशी ही सगळी टीम मिळून, एक्सपर्टीज मिळून हे निष्कर्ष काढायचा प्रयत्न करतात. दुसरी गोष्ट जे तुम्ही विचारलं प्रश्न, फ्लाईट डेटा रेकॉर्ड मिळायला किती वेळ लागतो, हा प्रत्येक क्रॅशवर अवलंबून आहे. आता ह्या बाबतीत दुर्भाग्याने ते एका घरावर पडलं, त्यामुळे तिथे काही जंगल नाही, काही नाही, तो फ्लाईट डेटा रेकॉर्डर लगेच सापडला आणि I am sure cockpit cockpit voice recorder पण लगेच सापडेल. ह्याच्यात मी एक सांगू इच्छितो की त्याचं जे लोकेशन आहे विमानामध्ये, ते असं केलं जातं की शक्यतो विमानाच्या इम्पॅक्टमध्ये ते बाहेर पडू नये म्हणून ते विमानाच्या टेल किंवा विमानाची जी शेपटी असते त्याच्या खाली ह्या दोन गोष्टी माउंटेड असतात की जास्त करून हे बाहेर पडू नये म्हणजे इम्पॅक्टमुळे. कारण असं धरलं जातं की अख्ख्या विमानाच्या टेलमध्ये सर्वात कमी धक्का बसतो, त्यामुळे तिथे ह्या दोन गोष्टी ठेवल्या जातात जेणेकरून हे लवकरात लवकर सापडण्याचा चान्स असतो.
अ, सर, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी की अ, मान्य आहे खूप इमर्जन्सी सगळी ती अ, परिस्थिती होती, त्यामध्ये आपण सांगू शकत नाही की नेमकं काय झालं असावं, पण आपण यावरती ने नक्कीच चर्चा करू शकतो की काय संभाव्य अ, त्याच्यामध्ये गोष्टी होत्या की कशामुळे होऊ शकतं. कारण खूप अ, कमी उंची होती किंवा खूप कमी अल्टिट्यूडला गेलेला होता तो अ, विमान आणि त्याच्यानंतर अशी अ, परिस्थिती निर्माण होणं, कारण टेक ऑफ नंतर अगदीच तीस अडतीस सेकंदात या सगळ्या गोष्टी झाल्या, तर काय संभाव्य अ, गोष्टी असू शकतात की ज्याच्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होते की एटीसीला सुद्धा त्या मेडे कॉलला रिप्लाय देता आला नाही?
आता एटीसी मेडे कॉलचं मी एक सांगू शकतो की त्यांचा रिस्पॉन्स हा त्या विमानाच्या मदतीसाठी असतो. दे कॅनॉट हेल्प की क्रॅश न होणं हे ते नाही करू शकत.
बरोबर.
ते फक्त त्या विमानाला प्रायोरिटी देणार की तुम्ही लवकर येऊन उतरा. आता माझ्या मते जर तुम्ही सबंध फ्लाईटचे एक सायकल बघितली की विमान सुरू होतं, टेक ऑफ होतं, हवेत जातं, तर जास्त करून जेव्हा विमान जास्त उंचीवर असतं तेव्हा पायलटला रिॲक्शन करायला जास्त वेळ मिळतो. त्याला काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स म्हणा किंवा करेक्टिव्ह ॲक्शन्स म्हणा, हे त्याला घ्यायला एकतर ॲक्शन घ्यायला वेळ मिळतो, विचार करायला वेळ मिळतो. त्याचं एक सुंदर उदाहरण सलीचं जे आपण बघितलं की त्यांनी नदीवर उतरवलं, तर त्यावेळेला त्यांची जेव्हा दोन इंजिन बंद पडली तेव्हा त्यांचं हाईट आत्ताच्या हाईटपेक्षा जास्त होती, त्यामुळे त्यांना तो थोडासा एक चान्स मिळाला ग्लाइड करायला.
हम्म. हम्म.
वेरेज ही जी हाईट होती ही जमिनीच्या इतकी जवळ होती की ग्रॅव्हिटी पुल्स डाऊन, त्यामुळे त्याला त्यांना वेळच नाही मिळाला.
हा. हो. वेळच नाही.
आता ऑब्व्हियसली मी ह्याच्यावर संभाषण करणार नाही की ते कशामुळे घडलं असेल, कारण हे चुकीचं आहे ह्या ह्याला म्हणणं असं.
कशामुळे? हो. हम्म.
पण इतकं मी म्हणू शकतो की अतिशय दुर्दैवी आहे ही गोष्ट आणि अशी एक अपेक्षा आहे की ह्या कोर्ट ऑफ एन्क्वायरीमधनं कळेल की हे का झालं आणि आपल्याला पुन्हा न होणं ह्याच्याकडे आपण वाटचाल करू शकतो.
हम्म. बरोबर. कारण पंधरा वर्ष ते फ्लाईट, ते तो विमान ते त्या कंपनीसाठी उडत होतं.
विमान उडत उडत होतं.
नक्कीच जसं ह्यांनी आता आपल्या अजय परांजपेंनी सांगितलं की भरपूर संभाव्य गोष्टी आहेत त्याच्यामुळे हा हे क्रॅश लँडिंग झालं. त्याच्यावरती आता समिती चौकशी देखील करतेय. खरं तर ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. जवळपास दोनशे एक्केचाळीसहून अधिक लोक गेलेत. का तर त्या फ्लाईटमधला फक्त एक जण बचावलेला आहे आणि त्यासोबतच जे विद्यार्थी ज्याच्यावरती ते विमान जाऊन कोसळलं त्या हॉस्टेलमध्ये जेवत असताना तिकडचे काही विद्यार्थी गेले. तर असं एकूण जवळपास तीनशेहून अधिक आकडा हा आत्ता खरं तर समोर येतोय. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कुठल्याही स्पेक्युलेशन्सला न बाळगता की कशामुळे होऊ शकतं किंवा हेच झालं असावं किंवा कुठल्याही एका पॉसिबल गोष्टीवरती ब्लेम न करता आत्ता जे आपण सगळे टेक्निकॅलिटीज बघितले ते लक्षात घेऊन सगळ्यांनी संभाषण करावं. कारण आत्ता जे समाज माध्यमांवरती जे कॉमेंट्स केले जातात ते खूप वेगळ्या पद्धतीने केले जातात आणि ते आत्ताच्या घडीला करणं योग्य नाहीये. म्हणून विचार करून आपण या गोष्टीबद्दल कॉमेंट केलं पाहिजे. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह रेवती हिंगवे, N D T V Marathi, Pune.